या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. शहर वाहतूक शाखेतील युवक पोलीस शिपाई संभाजी दोलतोंडेंचा मृत्यू सकाळच्या सुमारास झाल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. मयत संभाजी दोलतोंडे यांच्या पत्नीने सांगितलं की अरविंद धाम पोलीस वसाहतीतील घरात पती रात्री बेडवर झोपले असताना अचानक बेडवरून खाली पडल्यानं त्यांना डोक्याच्या पाठीमागील बाजूस मार लागला. त्यामुळे त्यांना उलटी झाल्यानं पहाटे 5:30च्या सुमारास अश्विनी सहकारी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं, अशी अधिकृत माहिती पत्नीने दिली. या घटनेनंतर सायंकाळच्या सुमारास माढा उपळाई इथं संभाजी दोलतोंडे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस दलाच्या वतीनं त्यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी दोलतोंडे कुटुंबातील सदस्यांसह उपळाईतील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी संभाजी दोलतोंडेंच्या अचानक एक्झिटमुळे दुःख व्यक्त करण्यात आलं. दोलतोंडे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि एक मुलगी, एक Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.